सकाळी ऑफिसमध्ये जाण्याच्या तयारीत असलेल्या कर्मचाऱ्यावर आज काळानं झडप घातली. IT hub म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिंजवडी टेम्पो ट्रॅव्हलरला लागलेल्या भीषण आगीत 4 जणांचा होरपळून मृत्यू झालाय. पिंपरी चिंचवडमधील हिंजवडी परिसरातही भीषण आग लागली. या टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये एकूण 12 कर्मचारी होते. त्यापैकी 4 जणांचा होरपळून मृत्यू झाला, तर 2 जण गंभीर जखमी आहेत. व्योमा ग्राफिक्स कंपनीचे हे कर्मचारी होते. काही क्षणात आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि संपूर्ण गाडी आगीच्या भक्ष्यस्थानी होती. समोर आलेले फोटो, व्हिडिओ मन विचलित करणारे. गाडीत अक्षरशः सीटांचा सांगाडा अरला होता. 4 जणांचा होरपळून गाडीत मृत्यू झाला. आगीची माहिती मिळाल्यानंतर अग्निशामक दल आणि रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचले. मात्र तोपर्यंत 4 जणांचा मृत्यू झाला होता. उर्वरित दोघांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मृत कर्मचारी बाहेर का पडू शकले नाहीत? प्राथमिक माहितीनुसार या ट्रॅव्हलरमध्ये 12 जण होते. आग लागल्याचं समजताच त्यातील 6 जण सुखरूपपणे तातडीनं बाहेर पडले, तर मृत कर्मचारी हे बसच्या मागील भागात होते. त्यामुळे त्यांनी मागील दरवाजामधून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं हा दरवाजा लॉक झाला. दरवाजा न उघडल्यानं 4 कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाला. ही आग इतकी भीषण होती की कर्मचाऱ्यांना ओळखणंही कठीण झालंय.